नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदांचे निकाल तसेच कागदपत्रे पडताळणीनंतरची अधिकृत निवड यादी प्रसिद्ध होत आहे. निवड यादीनंतर तुम्हाला जॉईनिंग संदर्भात समुपदेशनासाठी डिटेल वेळापत्रक देखील जाहीर होत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा, या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी वेगळी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत काही अपडेट आहे का? बरेचसे विद्यार्थी मित्र कमेंट्स करून विचारत होते की सर, नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेविका या पदासाठी अपडेट कधी येणार आहे? तर पहा, नाशिक जिल्हा परिषद जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती ज्यावेळेस तुम्ही व्हिजिट कराल त्यावेळेस तुम्हाला this site may be hacked असं या ठिकाणी तुम्हाला शो होत आहे. ठीक आहे, यापुढील प्रोसेस जी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, या साईटवरती इथून पुढे म्हणजे जी काही अपडेट आलेली आहे आतापर्यंत त्या या ठिकाणी शो होत नाहीत. ठीक आहे, त्यामुळे मलाही तुम्हाला या ठिकाणी सांगता येत नाही की जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेविका या पदासाठी नाशिक जिल्हा परिषद मार्फत कधी अपडेट येईल. ठीक आहे, तर पहा, ही साईट जी आहे ते एक आठवडा झाला आजपर्यंत जी अंडर मेंटेनन्स दाखवत होते, आता this site may be hacked असं या ठिकाणी शो होत आहे. ठीक आहे, सो भरती प्रक्रियावरती क्लिक केल्यानंतर पुढील प्रोसेस जे आहे ते पहा या ठिकाणी काय ओपन होत आहे. ओके, सो नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत जे काही भरती प्रक्रियेचा आपण जर पाहिलं तर राजीव गांधी पंचायत सशक्तीकरण अभियान तालुका पेसा समन्वयक कंत्राटी पद भरती 2017 तालुका पेसा समन्वयक आदेश या ठिकाणी देण्यात आलेले. दिवाणी देवान दिनांक आहे 7/9/2017पर्यंतचे. ठीक आहे, तर पहा, ह्या काही अपडेट आहेत त्या जुन्याच आहेत, आता नवीन काही अपडेट या ठिकाणी शो होत नाही. ठीक आहे, तर पहा, अशा प्रकारे ही अपडेट आहे नाशिक जिल्हा परिषद भरती संदर्भाची साईट वेळोवेळी या ठिकाणी मी चेक करत आहे तुमच्यापर्यंत अपडेट देण्याकरिता, परंतु या साईटवरती बरंचसं या ठिकाणी जी वेबसाईट आहे ती सुरळीत चालत नाही आहे, त्यामुळे थोडंसं वेट करा विद्यार्थी मित्रांनो. नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत लवकरच तुमच्यापर्यंत मी अपडेट घेऊन येणार आहे. ठीक आहे, तर पहा, this site may be hacked असं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सो नवीन अपडेट तूर्तास या ठिकाणी आलेली नाही. ठीक आहे, तर पहा, जशी अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.